शिरोळ नगरपालिका प्रशासनाकडून अनागोंदी कारभार सुरू असल्यानं जनतेला मूलभूत सुविधाही मिळत नाहीत. प्रशासनानं लोकहिताची कामं पूर्ण करावी अशी मागणी करूनही त्याकडे दुर्लक्ष केलंय. याविरोधात नगरपालिका प्रशासनाविरोधात तीन एप्रिल पासून शिवाजी चौकात बेमुदत धरणं आंदोलन करणार असल्याची माहिती पृथ्वीराज सिंह यादव यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिरोळ नगरपालिकेच्या अनागोंदी कारभाराविरोधात यादव गटाचे नेते पृथ्वीराज यादव यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. नागरिकांना मूलभूत आणि नागरी सुविधा वेळेवर मिळत नाहीत. अशुद्ध, खंडित, अपुरा पाणीपुरवठा होतोय. आठ आठ दिवस पाणी मिळत नाही, त्यामुळे टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू आहे. कर आकारणी अयोग्य पद्धतीनं केल्याचा फटका नागरिकांना बसतोय. घनकचऱ्याच्या चुकीच्या व्यवस्थापनामुळे कचरा उठाव होत नाही. घंटागाडी वेळेत येत नाही, त्याचा आरोग्यावर परिणाम होतोय. रोगप्रतिबंधक औषधं, जंतुनाशक फवारणी वेळेवर न केल्यानं डासांची पैदास वाढली आहे. बांधकाम विभागाकडून निकृष्ट दर्जाची कामं सुरू आहेत. मुख्याधिकारी आणि इतर विभाग प्रमुख कार्यालयात गैरहजर राहत असल्यानं नागरिकांच्या समस्यांचं निराकरण होत नाही. याबाबत पाठपुरावा करूनही कामकाजात सुधारणा होत नसल्यानं आंदोलन हाती घेतल्याचं यादव यांनी सांगितलं.
शिरोळमधील नागरिकांचे बरेच प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये मग पाणीपुरवठ्याचा प्रश्न असेल, अशुद्ध पाणीपुरवठा होत असेल, नवीन पाणीपुरवठ्याची योजना असेल, घंटागाड्या असतील, घनकचरा उठाव असेल, आरोग्याचे प्रश्न असतील, आपले नगरपालिकेचे अधिकारी, मुख्याधिकारी किंवा जे खाते प्रमुख आहेत ते सुद्धा या ठिकाणी वेळेवर उपस्थित नसतात. या मूलभूत व नागरी सुविधा नागरिकांना मिळाव्यात यासाठी येत्या तीन एप्रिलपासून मी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहे.